नमस्कार मंडळी, मी स्नेहा कोगदे फॅमिलीमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा खूप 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 सारं स्वागत करते. तर कसे आहात? I hope तुम्ही सर्वजण मस्त, मजेत, आनंदात, स्वस्थ आणि तंदुरुस्त असाल. तर मंडळी, ग्रे हेअर म्हणजेच पांढरे केस हा प्रॉब्लेम आजकाल प्रत्येकालाच फेस करावा लागत आहे. लहान असोत का मोठे असो, वयाच्या 8 ते 9 वर्षापासूनच मुलांमध्ये हा प्रॉब्लेम आपल्याला पाहायला मिळत आहे. ग्रे हेअर म्हणजेच केस पांढरे होणे आणि हा प्रॉब्लेम खूप जास्त प्रमाणात आजकाल वाढलेला आपल्याला दिसत आहे. तर याची कारणे अनेक आहेत आणि त्यातील एक सर्वात महत्त्वाचं कारण जे मी तुम्हाला आज सांगणार आहे ते म्हणजे आपल्या केसांच्या मुळाशी मेलॅनिन नावाचा एक घटक असतो आणि त्याचं प्रमाण कमी झालं की आपले केस पांढरे व्हायला लागतात. त्यासोबतच आपल्या शरीरात पोषक तत्वाची कमी झाली, प्रोटीनचं प्रमाण कमी झालं, मिनरल्सचं प्रमाण कमी झालं तरी सुद्धा आपले केस पांढरे होतात. सोबतच अनुवांशिकता हा पण एक आपले केस लवकर पांढरे व्हायचं एक खूप जास्त महत्त्वाचं कारण आहे. सोबतच खूप जास्त ताणतणावात राहणे हे सुद्धा केस लवकर पांढरं व्हायचं एक कारण आपण म्हणू शकतो. सोबतच आपण जर खूप जास्त वेळ उन्हात काम करत असू, उन्हात राहत असू तरी आपले केस पांढरे होतात, कारण उन्हात राहिल्यामुळे मेलॅनिनचं प्रमाण आपल्या शरीरातलं कमी होतं, प्रोटीनचं प्रमाण आपल्या शरीरातलं कमी होतं आणि आपले केस पांढरे व्हायला लागतात. तर यासारखेच अनेक कारणं आहेत आपले केस पांढरे व्हायची आणि यावर अनेक उपाय सुद्धा आहेत. स्वस्तातपासून महागांपर्यंत खूप खूप सारे उपाय आज अवेलेबल आहेत. तर त्यावर आपण जर केस लवकर पांढरी झाली तर आपण डॉक्टरांकडे जाऊ शकतो. आता बघा, केस पांढरी होतात, जर केस विशीनंतर पांढरी झाली तर ते अगदी नॅचरल आहे, पण जर विशीच्या आत केस पांढरी झाली, कारण आजकाल खूप कमी वयाच्या मुलांमध्ये सुद्धा आपल्याला हा प्रॉब्लेम दिसत आहे, पण ती गोष्ट नॉर्मल नाही आहे. जर विशीच्या आत जर केस पांढरे होत असतील तर त्यावर आपण ट्रीटमेंट घेऊ शकतो, इलाज घेऊ शकतो, विशीनंतर सुद्धा घेऊ शकतो. पण विशीनंतर कसं ते नॅचरल प्रोसेस आहे आणि ती चालूच झालेली असते आणि ती चालूच राहणार असते. सो पण जर विशीच्या आत झाली तर मात्र तो खूप मोठा प्रॉब्लेम असू शकतो. सो त्यावर अनेक उपाय आहेत, आपण डॉक्टरांकडे जाऊ शकतो, डॉक्टर आपल्याला वेगवेगळ्या ट्रीटमेंट देतात, सोबतच अनेक औषधी त्यावर अवेलेबल आहेत, इंजेक्शन्स त्यावर अवेलेबल आहेत, ते घेऊन आपण आपले केस, व्हाईट झालेले केस पुन्हा ब्लॅक करू शकतो. आता केस पूर्ण ब्लॅक होतील का नाही हे त्या केसांच्या कंडिशनवर डिपेंड असतं. जर केस आपलं असं मुळापासून जर थोडंफार पांढरं झालेलं असेल तर ते केस पुन्हा आपण रिकवर करू शकतो, ब्लॅक करू शकतो. पण तुमचे जर सर्वच केस पांढरे झालेले असतील तर ते रिकवर व्हायला खूप वेळ लागतो किंवा ते होणारही नाही. तर आपण त्यावर अनेक उपाय करू शकतो. जरी ते पूर्ण काळे झाले नाही तरी ते आपण लपवू शकतो आणि त्यासाठीही अनेक पर्याय अवेलेबल आहे. जसं की केसांना डाय करणे. मार्केटमध्ये वेगवेगळ्या ब्रँडचे, वेगवेगळ्या किमतीचे, वेगवेगळ्या कलरचे अनेक हेअर ड्राय अवेलेबल आहेत आणि ते यूज करून आपण खूप इझिली आपले पांढरे केस लपवू शकतो. आणि त्यामध्ये सुद्धा अनेक ब्रँड आहेत, खूप चांगल्या क्वालिटीचे आहेत की ज्याच्या आपल्या केसांवर त्यामुळे साईड इफेक्ट होत नाहीत. आणि अनेक लो क्वालिटीचे कमी प्राईसचे सुद्धा ब्रँड आहेत आणि काही तर कमी प्राईस असून पण खूप चांगले रिझल्ट देणारे पण क्वालिटी चांगले असणारे पण काही हेअर डायचे ब्रँड आहेत. तर किंवा आपण पार्लरमध्ये जाऊन सुद्धा केस पांढरे केस काळे करून घेऊ शकतो. काळेच नाही तर ज्या कलरचे आपल्याला आवडतात त्या कलरचे करून घेऊ शकतो. पण डॉक्टरकडे जाणं हे आपल्यासाठी एक खूप महागडं ऑप्शन ठरू शकतं, कारण स्किन आणि जे हेअर ट्रीटमेंट करणारे डॉक्टर असतात त्यांची फी भयंकर महागडी असते. सोबतच त्यासाठी यूज करण्यात येणारे इंजेक्शन आणि मेडिसिन सुद्धा खूप जास्त महागडी असते, ती प्रत्येकाच्या खिशाला परवडणारी नसते. आता हेअर डायमध्ये सुद्धा आपल्याला वेगवेगळे प्रकार पाहायला मिळतात. जसे काही हेअर डाय असे असतात की ते एकदा केलं की त्याला पुन्हा पाहायचं कामच नाही, तर काही हेअर डाय हे सेमी परमनंटमध्ये येतात. ते केल्यानंतर आपल्याला 6 महिन्यातून, वर्षातून किंवा काही काही यांना महिन्यातून, 2 महिन्यातून रिटच हा करावाच लागतो. तर अशा प्रकारचे वेगवेगळ्या रंगाचे, वेगवेगळ्या प्रकारचे हेअर डाय मार्केटमध्ये अवेलेबल आहेत. आणि आता तर सोबतच हेअर स्प्रे सुद्धा अवेलेबल झालेले आहेत. फक्त 5 मिनिटात आपण केसांना हेअर स्प्रे करून इन्स्टंट आपले केस पाहिजे त्या कलरचे करून घेऊ शकतो. पण हेअर डाय म्हटलं की केमिकल हे आलंच आणि सोबत ते महागडे सुद्धा असतात. जर आपण permanent, semi permanent hair dye करायला गेलो तर त्यांची किंमत भयंकर असते आणि जे मग आहे स्वस्तातले तर त्यामध्ये केमिकल जास्त प्रमाणात असतो आणि त्याचा आपल्याला साईड इफेक्ट होऊ शकतो. कारण तुम्ही कोणताही हेअर डाय आणा, त्याच्या पॅकेटवर तुम्हाला हे लिहिलेलंच दिसेल की आधी पॅच टेस्ट करा, म्हणजेच तुम्हाला ते सूट होते का नाही ते बघा आणि नंतर तुमच्या संपूर्ण हेअरवर ते अप्लाय करा, कारण त्यामध्ये केमिकल असतं आणि ते प्रत्येकाला सूट होईल असं नसतं. पण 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 या सर्वांवर एक खूप छान आणि पारंपरिक असा जो उपाय आहे, जो आपल्या आज्या, आया, काकू, मावशा सर्वजणी त्या तोच उपाय करत आलेला आहे, ती म्हणजे आपली नॅचरल हिना, म्हणजेच आपली मेहंदी. त्या मेहंदीचे ना साईड इफेक्ट आहेत ना त्याची प्राइस जास्त असते आणि आपल्याला आपल्या एरियामध्ये खूप इझिली ती अवेलेबल सुद्धा असते. तर मेहंदी आपण आता खूप साऱ्या बायका मेहंदी लावतील, म्हणतील स्नेहा तू काय आज नवीन सांगणार आहे. तर मी तुम्हाला आज तीच मेहंदी आपण कशी लावायची की ज्यामुळे आपल्या केसांचे अनेक प्रॉब्लेमही दूर होतील. आता आपण बायका मेहंदी तरी लावतो कारण ते केस पांढरे दिसतात आणि त्याची आपल्याला लाज वाटते किंवा आपल्याला लावतो, पण आपण केसांना हेअर मास्क लावत नाही, कंटाळा करतो किंवा आपल्याला माहीत नसतं, नॉलेज नसतं आणि नॉलेजपेक्षाही जर बघितलं तर आपल्याला कंटाळाच भयंकर येतो. तर मी आज तुम्हाला मेहंदी भिजवायची अशी पद्धत सांगणार आहे की ते मेहंदीचं काम करेल, म्हणजे आपल्या केसांना नॅचरल कलरही देईल, सोबतच त्यामध्ये मी काही असे घटक ॲड करणार आहे की त्यामुळे आपला उत्तम असा हेअर मास्क तयार होईल आणि आपल्या केसांचे जे अनेक प्रॉब्लेम आहेत, जसं कोंडा, केस कोरडे होणे, तसेच केस गळणे, केसांची ग्रोथ थांबणे, असे जे अनेक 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 जे प्रॉब्लेम आहेत ते प्रॉब्लेम त्या मेहंदीमुळे त्यामध्ये आपण सर्व जे घटक ॲड केलेले आहेत त्याच्यामुळे कमी होण्यास 100% मदत होते आणि तेही नॅचरली. तर असा मी आज मेहंदी म्हणजेच मेहंदी प्लस हेअर पॅक तुमच्यासोबत आज शेअर करत आहे. सो स्टे ट्यून, व्हिडिओ पूर्ण बघा, आवडला तर नक्कीच लाईक करा आणि सोबतच व्हिडिओला शेअरही करा, म्हणजे तुमच्या बहिणींना मैत्रिणींनाही या गोष्टीचा फायदा होईल. आणि प्लीज व्हिडिओला सबस्क्राईब करायला अजिबात कंजूसी करू नका, कारण सबस्क्राईब करणं हे टोटली फ्री आहे. तर चला मग आता आपण व्हिडिओला स्टार्ट करूयात.
तर इथे मी एका कढईमध्ये 1.5 ग्लास पाणी उकळायला ठेवलेलं आहे आणि त्यानंतर आपल्याला यामध्ये काही जिन्नस ॲड करायचे आहेत. तर कढीपत्ता इथे आपल्याला ॲड करायचा आहे. कढीपत्त्यामध्ये मुबलक प्रमाणात amino acid, vitamin B, vitamin C सोबतच अँटीऑक्सिडंट गुणधर्म पण असतात. त्यामुळे आपल्या केसांना खूप जास्त फायदा होतो, केस लांब सडक होतात. त्यानंतर मेथीदाणा आपल्याला ॲड करायचा आहे. मेथीदाणा पण प्रोटीन आणि निकोटीन ॲसिडचा खूप चांगला स्रोत आहे. त्यासोबतच त्यामध्ये लेसिथिन असतं, अँटीफंगल ॲक्टिव्हिटीज असतात, त्यामुळे आपला डॅन्ड्रफ कमी होतो, केसांची वाढ छान होते आणि केस खूप छान शायनी पण होतात. त्याप्रमाणेच आपल्याला जवस पण इथे ॲड करायचं आहे. जवस पण आपले केस स्मूथ सिल्की करायसाठी खूप जास्त महत्त्वाचं असतं. जवसामध्ये पण अँटीऑक्सिडंट गुणधर्म असतात, त्यामुळे आणि ते फायबरयुक्त असल्यामुळे त्याचा आपल्या केसांना खूप चांगला उपयोग होतो. आणि त्यानंतर इथे मी 2 चम्मच आपली चहापत्ती पण ॲड केलेली आहे. चहापत्तीमुळेही आपल्या केसांना खूप खूप छान कलर येतो. आणि इथे आपल्याला हे पाणी छान खळखळ उकळून घ्यायचं आहे आणि त्यानंतर ते पाणी 1.5 ग्लासाचं 1 ग्लास होईल तेव्हाच ते पाणी आपल्याला थंड करून घ्यायचं आणि असंच गाळणीने गाळून घ्यायचं आहे. बघा, इथे माझं बरोबर 1 ग्लास पाणी वाचलेलं आहे आणि सर्व पदार्थ आपण जे काही ॲड केलेले होते त्याचे छान अर्क या पाण्यात उतरलेला आहे. त्याच्या कलरवरून तुमच्या लक्षात येतच असेल. तर आता मी इथे ही नुपूर मेहंदी घेतलेली आहे आणि ही मेहंदी 100% हर्बल आहे, त्यामुळे मी हीच मेहंदी यूज करते. तर आता हे पाणी टाकून आपल्याला ही मेहंदीची छान पेस्ट करून घ्यायची आहे. पेस्ट करताना यामध्ये लम्स राहणार नाही, गाठी राहणार नाही, याची आपल्याला व्यवस्थित काळजी घ्यायची आहे. आणि त्यानंतर मी इथे मेहंदीमध्ये 2 मोठे चम्मच छान आवळा पावडर ॲड करून घेत आहे. हे माझ्याकडे पतंजलीची आवळा पावडर आहे, ही पोटात पण घेता येते आणि सोबतच मी मेहंदीमध्ये पण ॲड करते आणि मला अदर हेअर मास्क बनवायचे असले त्यामध्ये सुद्धा मी याचा उपयोग करते. तर इथे माझी मेहंदी छान भिजवून झालेली आहे, छान घट्टसर मेहंदी भिजवली आणि ही आपल्याला रात्रभर अशीच ठेवायची आहे झाकून. आणि सकाळी उठून बघा मेहंदीला किती छान कलर आलेला आहे, लोखंडाचे गुण पण त्यात उतरलेले आहेत. त्यानंतर मी यामध्ये ॲलोवेरा जेल ॲड करत आहे. तुमच्याकडे जर नॅचरल ॲलोवेरा असेल तुम्ही तेही ॲड करू शकता, पण मला त्यामुळे खाज येते म्हणून मी जेलच यूज करते. आणि त्यानंतर त्यामध्ये 2 छान मोठे चम्मच इथे मी पॅराशूट ऑइल ॲड करत आहे, त्यामुळे आपले केस ड्राय होत नाहीत. माझे केस बरेचसे व्हाईट झालेले आहेत, त्यामुळे मी दर महिन्याला मेहंदी लावते. आणि मी ड्रेस खराब होऊ नये म्हणून हा एक टॉवेल असा छान खांद्यावर घेतलेला आहे आणि त्याला पिनअप केलेला आहे, तो जागेवरनं सरकू नये म्हणून. त्यानंतर हातामध्ये छान पॉलिथिन पण घातल्यात, कारण हाताला त्याचा कलर येतो. आणि त्यानंतर केस छान विचरून घ्यायचे आहेत आपल्याला आणि मेहंदी लावायला इथे मी आता सुरुवात पण करत आहे. तर मेहंदी लावताना आपल्याला माथ्यावरचे जे केस आहेत तिथनं नेहमी स्टार्ट करायचं असतं. मी माथ्यावरचे केसांपासून स्टार्ट करते त्याला. आणि लक्षात घ्या की आधी मुळाशी आपल्याला छान मेहंदी लावून घ्यायची आहे, कारण आपले केस हे मुळाशीच व्हाईट झालेले असतात. त्यानंतर अशी वरवर मेहंदी लावत आणायची आहे आणि मग नंतर माथ्यावर अशा प्रकारे मी छोटूसा जुडा घालते. आणि नंतर मग हळूहळू प्रत्येक साईड एका एका साईडची एक एक लट घेते केसांची, छोटे छोट्या पोर्शनमध्ये केस घेते आणि त्याच्या मुळाशी आधी मेहंदी लावते आणि नंतर संपूर्ण केसांना मेहंदी लावून असं जो आपण जुडा केलेला आहे त्याला ते केस जे आहेत मी गुंडाळत जाते.
तर दोन्ही साईडच्या व्यवस्थित आपल्याला केसांचे छोटे छोटे पोर्शन करून घ्यायचे आहेत आणि त्याला दोन्ही साईडनी खालून वरून मेहंदी लावून छान, आणि मेहंदी फक्त मुळाशीच न लावता संपूर्ण केसाला बिलकुल केसाच्या एकदम शेवटपर्यंत आपल्याला मेहंदी लावायची आहे, कारण ही मेहंदीमध्ये आपण खूप छान घटक टाकलेले आहेत आणि ते हेअर पॅकचं पण काम करतं, त्यामुळे संपूर्ण केसांना आपल्याला मेहंदी अप्लाय करून घ्यायची आहे. तर इथे माझी सर्व मेहंदी लावून झालेली आहे आणि त्यानंतर आपल्या समोरच्या साईडलाच जास्त ग्रे हेअर असतात, तर तिथेसुद्धा मी इथे व्यवस्थित एकदा पुन्हा मेहंदी लावून घेत आहे. सोबतच बेबी हेअरला पण मेहंदी लावून घेत आहे आणि त्यानंतर केसांना अशा प्रकारे एक पॉलिथिन लावून घेत आहे, त्यामुळे आपल्या केसांना हवा लागत नाही, मेहंदी कोरडी होत नाही, त्यामुळे आपले केसही कोरडे आणि ड्राय होत नाहीत.
आता मेहंदी लावून पूर्ण 3 तास झालेली आहेत आणि बघा मेहंदी कुठनंच पाझरलेली नाही आहे. आपण मेहंदी भिजवताना जर व्यवस्थित घट्ट भिजवली ना तर मग हा प्रॉब्लेम होत नाही, नाहीतर आपण थोडी जरी पातळ मेहंदी भिजवली तर मग पूर्ण कपडे पण घाण होतात, मानेवर वगैरे सर्वीकडे रंगते ती आणि ते खूप विचित्र दिसतं. म्हणून व्यवस्थित भिजवताना जर घट्ट आणि व्यवस्थित भिजवली तर मग ते प्रॉब्लेम होत नाहीत. आणि बघा 3 तास झाले तरी माझी मेहंदी थोडीही सुकलेली नाही, पूर्ण ओलीच मेहंदी आहे. पॉलिथिन लावण्याचा हा एक खूप छान उपयोग आहे, त्यामुळे मेहंदी सुकत नाही आणि आपल्याला मेहंदी सुकवायचीच नसते. जर मेहंदी सुकली की आपले केस पूर्णतः ड्राय होतात, म्हणून मेहंदी आपण सुकवायचीच नाही. तर आता मी आणखी 15-20 मिनिटं वाट पाहते आणि त्यानंतर केस धुते.
तर आता मी केस छान कोमट पाण्याने इथे धुतलेले आहेत आणि तुम्ही बघू शकता केसांना किती छान कलर आलेला आहे, शाईन आलेली आहे. आणि हो, मी केस फक्त साध्या पाण्याने धुतलेले आहे, शॅम्पू वगैरे काहीही यूज केलेलं नाही आहे, तरी पण केसांना बघा किती छान शाईन आणि स्मूथनेस आलेला आहे. अजिबात केस ड्राय झालेले नाहीत.
तर तुम्ही आता व्हिडिओमध्ये बघितलंच असेल का मी कशा प्रकारे मेहंदी भिजवते, त्यात कोणकोणते घटक ॲड करते की ज्यामुळे माझ्या केसांना खूप जास्त फायदा होतो. मेहंदी ही आपल्या केसांना नॅचरल कलर तर देतेच, सोबत मेहंदी हे एक नॅचरल कंडिशनर आहे, त्यामुळे आपले केस खूप छान कंडिशनिंग होते आपल्या केसांची, सोबतच केसांना खूप छान अशी नॅचरल शाईन पण येते आणि त्यामध्ये आपण जे काही घटक ॲड केलेले आहेत त्यामुळे सुद्धा आपल्या केसांचे अनेक प्रॉब्लेम दूर होतात, केसांची वाढ प्रमोट होते, छान केस वाढायला लागतात. सोबतच जर डल केस झाले असतील तर त्याला छान शाईन येते, डॅन्ड्रफ दूर होतो, आपले केस छान स्मूथ शायनी सिल्की होतात.
म्हणजे एका याच्यात आपल्याला दोन फायदे होतात. केसांना कलर तर मिळतो, सोबत आपल्या केसांच्या अनेक समस्यासुद्धा दूर होतात. तर मी जसं तुम्हाला सांगितलं त्या पद्धतीने जर तुम्ही मेहंदी भिजवली तर तुमच्या केसांना त्याचे 100% चांगले परिणाम मिळतीलच. तर चला मग, आजचा जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा आणि हो, पूर्ण व्हिडिओ बघितला त्यासाठी खरंच मनापासून खूप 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 आभार. पुन्हा भेटू अशाच एका छान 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 व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय, टाटा.